अ, कसं वाटतं हे सगळं ऐकल्यानंतर?
सगळेजण जसं आता बोलतात की गुंड प्रवृत्तीचे वगैरे, माझे मिस्टर आहेत ते आणि एक एक्झाम्पल देते. समजा एका बाईला जर त्याच्या नवऱ्याबद्दल गुंड प्रवृत्तीबद्दल बोलतायत तर त्या बाईला नसेल माहिती तर मग तुम्ही काहीही खोटे आरोप लावताय. त्या समोरच्याला समजायला पाहिजे की गुंड माणूस असला समोरचा तर तो प्रत्येक दिवशी जर त्या बाईला इन्फॉर्मेशन भेटेल की माझा नवरा कुठे जातोय, काय केलंय, काय नाही केलंय, पण तो जो समोरचा बोलतोय ना त्याला बरं एकतरी एक गोष्ट दाखवून दे की गुंडपणा कुठे केलाय. आम्ही सगळ्यांनी सगळे चांगले काम केले आणि आमची फॅमिली पूर्ण चांग- चांगल्याच कामासाठी आहे. कुठे प्रत्येक जण आणि तुम्ही बोलताय की गुंड प्रवृत्ती, अरे बाबा तू पण तेच केलं असेल मग कुठेतरी जर तुला वाटतंय तर. थोडंसं बोलताना समोरच्याला विचार करून बोला. टिप्पणी आम्ही पण देऊ शकतोय. तर सगळेजण वाट बघा आणि सगळे बोलतात की अरे यांना ओव्हर कॉन्फिडन्स येणार वगैरे. आम्हाला काही एक ओव्हर कॉन्फिडन्स नाहीये. आम्ही सगळेजण आमचा जो काम आहे ते आम्ही फ्लोमध्ये करतो. आम्हाला काही एक कॉन्फिडन्स, ओव्हर कॉन्फिडन्स नाही. कॉन्फिडन्स प्रत्येकाला असला पाहिजे तरच माणूस पुढे जाणार आहे, अदरवाईज नाही जाणार आहे. ठीक आहे, एवढंच बोलते. Thank you.